Sengaon तालुक्यातील हानकदरी सह विविध परिसरामध्ये मागील पंधरा दिवसापासून सातत्याने पावसाची हजेरी सुरू असल्यामुळे सोयाबीन पिके पिवळी पडून अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी हानकदरी शिवारातील शेतकरी प्रेम बाबाराव सिरामे यांच्यासह शेतकऱ्यांनी केली. मागील पंधरा दिवसापासून पावसाची हजेरी सुरू असल्यामुळे सोयाबीन पिकाची वाढ खुंटली, तसेच पेरलेली सोयाबीनची पिके पिवळी पडून मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी चार वाजता करण्यात आली आहे.
राहणार हानकदरी, तालुका तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी अल्पभूधारक शेतकरी. आज सतत पंधरा दिवस झालं पाऊस पडत आहे. खूप शेतीचे खूप नुकसान होत आहे. सोयाबीनची वाढ फुटली, सोयाबीन पिवळे होऊन अ, जागेवर पडत आहेत. पहिलेच शेतकऱ्यांना बी भरण महाग, खत बी भरण महाग भेटले आहेत. तरी शासनाला एकच मागणी आहे आमची, श- शासनाने वल्ला दुष्काळ जाहीर करावे, सरसकट वल्ला दुष्काळ जाहीर करावे.